Hello friends, welcome to Shravya's vlog. आज आपण बनवणार आहोत काकडीचं थालीपीठ. त्यासाठी आपण शाबू मिक्सरला वाटून घेतला आहे. त्यासोबतच भगर, 8 ते 10 हिरवी मिरची, शेंगदाण्याचं तेल, शेंगदाण्याचं कूट आणि 2 काकडी. चला तर बनवूयात आपण थालीपीठ. त्यासाठी आपण वाटी भगर आणि अर्धी वाटी शाबू घेणार आहोत. आपण इथे या वाटीचं प्रमाण घेतलं आहे. 2 वाटी भगर आणि त्यामध्ये अर्धी वाटी शाबू. त्यासोबतच काकडी किसून घेणार आहोत. काकडी किसून घेतल्यानंतर हिरवी मिरचीची ठेचा बनवून घेतला आहे. मीठ आणि हिरवी मिरची मिक्सरला वाटून आता आपण यामध्ये काकडी ॲड करून घेऊयात. त्यासोबतच वाटून घेतलेला हिरवी मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, हे सर्व मिश्रण एकत्र आपण मळून घेणार आहोत. यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही. जर लागेलच तर 1 ते 2 चमचे पाणी ॲड करायचं आणि हे मळलेलं पीठ आपण 10 मिनिटे भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण थालीपीठासोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण दही फेटून घेतलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा ॲड करायचा, त्यासोबतच शेंगदाण्याचं कूट, सर्व एकत्र मिक्स करायचं. आपण मिरची वाटतानाच आपण मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे आपण यामध्ये मीठ घालणार नाही. पेस्ट पाहून मगच ॲड करायचं. तोपर्यंत इकडं आपलं पीठ छानपैकी भिजलं गेलं आहे. आता आपण थापून घेऊया त्याचे थालीपीठ. सर्वप्रथम आपण एक कपडा ओला करून त्यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मग थालीपीठ थापायचं. इकडे आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे. आता थापून घेऊयात आपण थालीपीठ. थालीपीठ छान गोल थापून घ्यायचं. पॅन गरम झाला की ब्रशने तेल लावून घ्यायचं. इकडे आपले थालीपीठ थापून तयार आहे. एका साईडने छान भाजलं की मग आपण याला पलटून घेणार आहोत. वरून थोडंसं तेल ॲड करायचं. खालून छान भाजलं की मग आपण आता याला पलटून घेणार आहोत दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी. तोपर्यंत इकडे दुसरं बनवून घेणार आहोत. दुसरं थापून घेतलं की आपण याला पलटायचं. बघू शकता तुम्ही, छान दोन्ही साईडने भाजलं आहे. तर या प्रकारेच दुसरंही भाजून घ्यायचं. अशा प्रकारे आपले थालीपीठ बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.